विक्रमगड तालुक्यातील जांभे आरोग्य उपकेंद्राच्या बांधकामाचे तीन तेरा अर्धवट स्लॅब टाकल्यामुळे गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विक्रमगड तालुक्यातील जांभे गावातील आरोग्य विभागाच्या बांधकामाचे मात्र तीन तेरा वाजल्याचे दिसत आहे. या ठिकाणी बांधकामासाठी चक्क ग्रीड पावडरचा वापर करून हे बांधकाम झाले असून भविष्यात या कामाचा दर्जा टिकेल का असा प्रश्न निर्माण झाला असून या कामाबाबत परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पालघर जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून तब्बल 1 कोटी 55 लाखाचे जांभे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मंजूर झाले असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात देखील झाली. दुसऱ्याच्या नावाने ठेका तर काम करतो तिसरा असा प्रकार समोर आलाय. मात्र सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून दुसराच ठेकेदार काम करत असल्याचे समजतंय. या इमारतीचे बांधकाम करत असताना जुन्या सेटरिंग वापरून काम केले जाते, त्यामुळे इमारतीचा आकार वेडावाकडा दिसतोय. जिल्हा परिषदेतील सदस्यांच्या मर्जीतल्या नातेवाईक ठेकेदार असल्यामुळे हा मनमानी कारभार दिसतोय. या ठिकाणी अर्धवट स्लॅब टाकून भविष्यात इमारतीच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून याबाबत आम्ही थेट जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता मनोज अंभोरे यांना फोन करून माहिती घेतली असून सदरचं काम सध्या थांबवलं असून नवीन सेटरिंग घेऊन सुनियोजित बांधकामाला सुरुवात केली जाणार असून या ठिकाणी RMC मधून स्लॅब टाकला जातो असे सांगितले, तर याचे बिल सुद्धा या मार्चमध्ये देणार नसल्याचे सांगितले. मात्र RMC मध्ये क्रॅश सँड वापरली जाते की ग्रीट वापरली जाते हा मात्र संशोधनाचा विषय असून आतापर्यंत झालेले बांधकाम हे मात्र ग्रीड पावडरने झालेले वीटकाम असल्याचे दिसतंय. त्यामुळे या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी व लवकरात लवकर चांगल्या दर्जाचा हा दवाखाना निर्माण झाला पाहिजे व तो टिकला पाहिजे हीच अपेक्षा मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.
साहेब, विक्रमगडमध्ये मोठ्या प्रमाणात जी कामं सुरू आहेत त्या ठिकाणी क्रॅश सँडच्या नावाखाली ग्रीडचा वापर होतो आणि हे तुम्हाला आम्ही प्रत्यक्ष आता दाखवलेलंच आहे आणि तुम्ही स्वतः त्या साईटवर जाऊन आले. एकंदरीत डोलारीच्या बाबतीत काय तुम्ही आता भूमिका घेतलेली आहे?
तिथे क्रश सँडमध्येच थोडा भुकटीचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते रद्द करून आपण त्यांना प्युअर क्रश सँड आणण्यासाठी सांगितलेलं आहे आणि तोपर्यंत काम थांबवलेलं आहे.
नाही, आपण ज्या डोलारीच्या आरोग्य विभागाचं काम चालू आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे म्हणजे क्रॅश सँड त्याला म्हणताना ग्रीड पावडर आहे साहेब, ते पावडर त्या ग्रीडच आहे, ते क्रॅश सँड नाही. म्हणजे किती तुम्ही सांगाल तरी आम्ही ते चॅलेंज करायला तयार आहोत.
नाही, ते क्रश सँड म्हणूनच त्यांनी आणलेली आहे.
नाही, ग्रीडच आहे ती आणि तुम्ही पाहिजे तर परत सॅम्पल बघा, पाठवा तिकडे, तुम्हाला ते सापडेल. काय कारवाई करणार ते सांगा.
आपण सध्या काम थांबवलेलं आहे आणि चांगल्या प्रकारची सँड आणल्याशिवाय आपण ते काम पुढे करणार नाही.